नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आवरले मस्तपैकी. मला जायचं आहे दत्त जयंतीला. आज फुलाचा कार्यक्रम आहे, फुलं टाकायचा. तर कीर्तन चालू झालेलं आहे. साडे दहा पावणे अकरा वाजत आलेलं आहे. तर बारा सव्वा बाराला फुलं टाकतात.
हम्म.
अनुष्काचं चाललं होतं जेवण. अनुष्काचं सगळं शाळेचं आवरलं होतं, पण तिला सोडवायला कोण नव्हतं. तिला म्हणलं राहू दे थांब, हा हे आज फुलं टाकायचा कार्यक्रम पण मग जाऊया तिकडं आवरून.
हम्म. हम्म.
तर सगळं काम हे आवरलं आहे, चाललोय.
हम्म.
तर म्हणलं एक व्हिडिओ काढा. इकडे ये जरा, दिसा नाही काय नीट.
हा.
मग माही कुठं गेली बाळा? चिऊ चिऊ ती कुठे ग? लाईट गेली या. ए चल पटकन बाहेर या, उशीर झाला एकतर.
बाई!
तिला आलाय राग, तिला चांगले कपडे घालून दिले नाहीत म्हणून. चांगली म्हणजे चांगलीच आहे तर नवीन, पण हा अनुष्काने घातल्या तशी.
पण तिला घालायचं तर इथं माझ्यासारखे कपडे.
चल लवकर सँडेल घाल, चल आपल्याला जायचंय.
आणि ते कपडे ठेवले तर तो उद्या घालायला ती लगेच आणते.
आता उद्या आहे लग्न, तर उद्या
मग
असल्या कपडे सँडल घालतात का तुला?
मग तुला काय घालायचंय ते घाल.
माझं
सँडल सँडल कशा बी चालतो.
बाई आतापासूनच ह्या कपड्यावर हे घालायचं का त्या ड्रेसवर? काल शाळेच्या फ्रॉकवर चाप लावला, म्हणली मम्मी असलं असतं का, म्हणली शाळेच्या ड्रेसवर असलं चाप लावत्यात का?
नाही.
तिने माझ्याकडून त्यातलं काळं किटकेटचं क्लिप शोधून घेतलं आणि तेव्हा शाळेत गेली. नाही तर बाय भुनू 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 करत होती. हे की नाही? उरक चल.
मला नाही यायचं.
का
अगं नाही यायचं.
एकटीच थांबती घरी?
हा दमती.
चल अनुष्का, आपलं
तुला माहिती आहे का आपल्या इकडे बिबटे सुटलाय
बिबट्या आलाय.
माहिती.
बारामतीत,
काय आलाय आपल्या इकडं?
बिबट्याला माहिती.
हा मग चल,
मला यायचं बघ.
आणि चोर पण सुटला इथं.
चला चला. ती लोंढे मावशीन ती येते आता इथं, म्हणून ब बसलोय उरकून. तर म्हणलं एक व्हिडिओ काढा. सोनाताई, मी, लोंढे मावशी, माही, अनुष्का, आम्ही सगळी चाललोय.
मी नाही यायची.
चल चला तर.
अगं बाई.
आणि संध्याकाळीच ह्याचं काल्याचं कीर्तन आहे आज, फुलाचं या, म्हणजे आपला सप्ताह संपतोय. उद्याच्याला लग्नाला सगळ्यांना जायला. म्हणजे कसं असतं स काल्याचं कीर्तन किती म्हणलं तरी दोन अडीच वाजेपर्यंत जेवणं हे सगळं ते उरकत नाही. त्याच्यामुळं त्यांनी काल्याचं कीर्तन आज संध्याकाळीच घेतले, म्हणजे लग्नाला आपलं हे नको कोणाला म्हणून, हे की नाही?
हम्म.
चला तर हे चल बाबा, असू द्या. छोटासा व्हिडिओ काढला, कसा वाटला काय वाटलं सांगा. सगळं काम वगैरे सगळं आवरून झाले. आल्यानंतर पाणी वगैरे भरायचं राहिले ते भरूया. पण आत्ता जवळजवळ पावणे अकरा वाजत आल्या ते इथं. बारा वाजून पाच दहा मिनिटांनी फुलं टाकली जातात. मग थोडंफार कीर्तन ऐकायला पण तिथं बसायला मिळालं पाहिजे ना, किंवा मग स्वयंपाक काय चपात्या पुऱ्या काय चालल्या असतील ती तिथं जाऊन कराव्या लागतात, असं असतं है ना.
हम्म.
तर असू द्या, बाय.